बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीयेत बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी गावात एका माजी सरपंचाने तरुणाच्या डोक्यात कोयत्याचा वार करून मारहाण केलीये या घटनेत तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत प्रकाश काशीद असं जखमी तरुणाचं नाव असून साक्षाळ पिंपरी गावचे माजी सरपंच गोरख काशीद याने शेत रस्त्याच्या वादातून प्रकाश याच्या डोक्यात कोयत्याने वार करत गंभीर जखमी केलंय या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात माजी विरोधात गुन्हा दाखल असून पोलिसांनी सरपंचाला न्यायालयात हजर केलंय वारंवार मारहाणीच्या घडत असलेल्या घटनेमुळे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय बीड ग्रामीण पोलीस ठाण्याआद्दीतील साक्षा पिंपरी या गावात रस्त्याचे कारणावर वाद झाले होते त्या वादामध्ये अति तक्रारदार जे आहेत प्रकाश काशीद यांना आरोपी गोरख का भगवान काशीद यांनी मारहाण केली होती त्या मारहाणीमध्ये त्यांना डोक्यामध्ये कोयत्याने मारहाण केल्याबाबत तक्रार दाखल आहे आणि सदर दाखल तक्रारीवरून आरोपीस अटक करण्यात आली आहे पुढील तपास सुरू आहे त्याबाबत अजून तपास सुरू आहे त्याला आज रोजी कोर्टात हजर करण्यात आले रिमांड घेऊन पुढील अधिक तपास करीत आहे मारहाण करणारी व्यक्ती माझी सरपंच असल्याची माहिती आहे सर प्रमुख कारण या दोघांचे रस्त्यातून जे काय हे शेतीतून जे रस्ता जातो त्या रस्त्याच्या कारणावर काही वाद झाले होते त्याच्यातून हे प्रकार झालेला आहे